मुळात आज मला तीन गोष्टीचा आनंद वाटतोय. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या डोळे सरांनी सांगितलं की ह्या पुतळ्यासाठी जे प्रयत्न चालू होते, 2007 किंवा 6-7पासनं जे प्रयत्न चालू होते, ते एक स्वप्न होतं की हा आपल्या इथं तारपा चौक व्हावा आणि त्या तारपा चौकामध्ये एक आपलं तारपकराची प्रतिकात्मक पुतळा उभा राहावा, अशी जी अंतिम इच्छा होती, ते काम करणारे जे सदस्य होते, आपले डंबाळी काका, त्यांची अंतिम इच्छा ही पूर्ण झाली, ह्याचा एक मला आनंद वाटतोय. दुसरा आनंद असा वाटतोय की आज ह्या कार्यक्रमासाठी सर्व पक्षीय, सर्व पक्षाचे, सर्व संघटनेचे, सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सगळेच, सगळं पक्षभेद विसरून आणि ह्या ठिकाणी उपस्थित राहिले, ह्याचा मला दुसरा आनंद वाटतोय. जर अशाच प्रकारे जर आपण संघटित राहिलो तर आपल्या विक्रमगड तालुक्याचे जे वक्त्यांनी, बरेचसे वक्त्यांनी जे प्रश्न मांडले, पाण्याचा प्रश्न किंवा इतर विजेचा प्रश्न असतील किंवा इतर बरेचसे प्रश्न आहेत, हे जर प्रश्न जर सोडवायचे असेल, असे जर संघटित राहिले तर आपले कोणताही प्रश्न बाकी राहणार नाही, रस्त्याचा पण प्रश्न राहणार नाही. कारण तो विक्रमगड ते तलवाडा रस्ता एवढा खराब झालेला आहे की आपण जर संघटित झालो तर हा रस्ता पण तयार होईल. <laughs> बरं, आदिवासी संस्कृतीबद्दल बोलायचं म्हटलं, आदिवासी संस्कृती ही खूप म्हणजे बरेचसे वक्त्यांनी सांगितलं की आधी जेव्हा माणूस जन्माला आला तेव्हापासूनची आदिवासी संस्कृती आहे. जर आपण इतिहासामध्ये बघितलं, मोहेंजोदडो किंवा ज्या संस्कृती आहेत, सिंधू संस्कृती आहेत, ह्या सिंधू संस्कृतीचे आपण पाईक आहोत आणि त्या सिंधू संस्कृतीपासून हे आदिवासी आपण आपली संस्कृती जपत आहोत. तारपाचं म्हटलं तर आपल्या आदिवासीमध्ये तारपा हे एक पूजनीय वाद्य आहे. कोणतंही आपलं देवकार्य असो किंवा इतर काहीतरी शुभ कार्य असो, तर तारप्याशिवाय आपलं काय कोणतंही देवकाम होत नाही. असा हा तारपा जर आपण विचार केला, तिथे त्या तारप्याचा कुणी शोध लावलेला असेल असं जर कल्पना केली तर ते पेटंट त्या त्या माणसाला भेटलं असतं, जगामध्ये पेटंट माणसाला भेटलं असतं. कारण तर आपण आदिवासी हे निसर्गपूजक आहोत आणि निसर्गाचा विचार करून आणि त्याप्रमाणे आपल्या आदिवासी माणसांनी प्रत्येक वाद्याची किंवा प्रत्येक संस्कृतीची निर्मिती केलेली आहे. आपण आदिवासीमध्ये बरीचसे वाद्य आहेत. तारपा वाद्य असेल, सांबळ वाद्य असेल, तूर्ण वाद्य असेल किंवा बरीचशी अशी वाद्य आहेत. पण एकाही वाद्याचा कोणाच्या मनावरती, कोणाच्या आरोग्यावरती कोणताही म्हणजे परिणाम करत आहे.
डीजेचं आपण उदाहरण घ्या, डीजेच्या किती डेसिबलपर्यंत पाहिजे, जर जास्त डेसिबल जर झालं त्याचा आवाज, तर त्या एखाद्या माणसाचा जर हृदयविकार असेल किंवा काय, तर त्याच्यावर डेथ होऊ शकते. पण अशी आपली आदिवासींची जी वाद्य आहेत ती अशी बनवलेली आहेत आपल्या आदिवासी माणसांनी की किती वाजवली तरी कुणालाही त्रास नाही. म्हणजे एक आपले काय म्हणतात, इको फ्रेंडली, आपल्या निसर्गाला किंवा माणसाला कोणताही त्रास न होणारी अशी आपली आदिवासी वाद्य बनवलेली आहेत. तर ह्या वाद्यांचा, ह्या संस्कृतीचे आपण जतन केलं पाहिजे. सांगायचं म्हटलं म्हणजे आम्ही लहान असताना आमच्या पाड्यामध्ये तारपकरी, चार पाच असे तारपकरी वाजवायचे. पण आता जर आपल्या पाड्यामध्ये गेलं, कोण रे तारपा वाजवतो, एकही आपल्याला तारपा मिळणार नाही, एकही तारपकरी मिळणार नाही. तर मला असं म्हणायचं की ह्या वाद्याचं जर आपल्याला संस्कृतीचं जतन करायचं असेल तर नवीन जे पिढी आहे त्यांनी ह्या तारपकाचं जी पिढी आहे ती जपली पाहिजे.
व्यवहारला असते का? आम्ही एकत्र राहिलो किंवा याच्यामध्ये राजकारण विरहित राहिलो. स्टेजवरून राजकारण एक शब्द सुद्धा काढायचा नाही. बाकी फक्त त्यावेळेस विषय हा तुमचा एकीचा विषय आला पाहिजे, 9 ऑगस्टचाच आला पाहिजे. तसं आपल्याला 15 नोव्हेंबरला बिरसा मुंडा गौरव दिन दिलेला आहे केंद्र शासनाने, तिथे आपण फक्त 9 ऑगस्टच करतो. तो सुद्धा उत्सव जोरात साजरा झाला पाहिजे त्या ठिकाणी. आपण फक्त वर्षातून एकदा येतात आणि सगळे मौज मजा करून किंवा हे करून आपण निघून जातो. आज या देशाच्या राष्ट्रपती कधी नव्हे, ते आदिवासी समाजाचे आहेत. आज म्हणजे या देशाचा प्रमुख कोण असेल तर आदिवासी समाजाचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर आपल्याला संघटित व्हावं लागेल. मी जाता जाता ह्या ठिकाणी ज्या मंडळीने हा जो तारपा चौक उभा केला, हा पुतळा उभा केला, त्याच्यासाठी अनेक त्यांनी संघर्ष केला, त्यांनी मेहनत घेतली. कुठलंही काम करताना संघर्ष करावाच लागतो मित्रांनो. त्यामुळे मना लावून घेऊ नका, उलट त्याच्यातून कार्यकर्ता घडतो, त्याच्यातून माणूस मोठा होतो. त्यामुळे असे आमच्या मित्रांनी मोहनदानी सांगला काय, जव्हारच्या रस्त्याला हो सांगा तिकडे पुतळा पाहिजे ना, इकडे हो सांग पाहिजे, तर सगळ्या ठिकाणी आपण करू. आपण एकत्र हो तर आपल्याला कुठे बिरसा मुंडा करू, कुठे आपण नाग्या कातकरी करू, कुठे राघोजी भांगरे करू, पण ही सगळ्या एकत्र करून आपण करू. म्हणून ह्या ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना मी हृदयापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मला हा विषय माहिती नव्हता, मी म्हणून धुम साहेबांना सांगितलं, अरे हा विषय मला माहीतच नाही, मी काय लांब नव्हतो, मी दादाड्याला मुख्याध्यापक होतो, 22 वर्ष 25 वर्ष इथे होतो, बरोबर ना? पण हा माझ्यापर्यंत विषय आला नव्हता, म्हणून मी या ठिकाणी सांगतो, आज पुतळा तुम्ही उभा केला आहे, पण पुतळ्याला बंद करण्याचं काम ही मी स्वीकारतो आणि या ठिकाणी तो सावलीमध्ये कसा राहील, व्यवस्थित सुशोभीकरण कसं करता येईल यासाठी मी जरूर तुम्हाला मदत करेन, सहकार्य करेन. एवढंच या प्रसंगी सांगून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय जोहार.